News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. श्री अय्यप्पा सेवा समितीच्या वतीनं सावेडीतील अय्यप्पा मंदिर परिसरात मुथप्पन वेलाटमचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यास भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आणि रात्री उशिरापर्यंत गर्दी होती. यावेळेस मंदिराचे अध्यक्ष के के शेट्टी, राजाभाऊ मुळे, P C Sreedharan, P Satyam, Balakrishnan, Vasant Singh, Raju Laxman, Shankar Bemi, Gopi आदींसह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. उपस्थित सर्व भाविकांनी संवादात्मक दर्शन घेतलं. मुथप्पन हे सामान्य माणसाचा देव म्हणून ओळखला जातो, ज्याला भगवान शिवाचा अवतार मानले जातं. लोकांचा असा विश्वास आहे की जो मुथप्पन म्हणून काम करतो त्याला क्षणी देवी शक्तीचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे ते त्यांच्या दुःखाचं आव्हान करतात आणि त्यांच्या इच्छा त्यांच्यासमोर मांडतात. मुथप्पन अवतार घेतात ते केरळमधून आलेले होते. त्यांचा वेश वेगळा असतो. लोकांचं दुःख दूर करून त्यांच्या इच्छा साध्य करतो अशी भाविकांची भावना आहे. यावेळी सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था राजाभाऊ मुळे परिवाराच्या वतीनं करण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी भाविकांनी व अय्यप्पा सेवा समितीनं प्रयत्न केले.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.